कोणत परत पास नुसते कर ओकडे बदर में रखता ब ठेव रखता बाई कर दे रे कर गाडी तर ना कोण उडय दे देले दे बाई इकडेचच पडले गाडी ले दे तू कर बारी मत केला तू बारी करणार नाही तू काय टाकती लाचगत रक काय असं होय रयतो नाही होय केला 15 रुपये तू जा

কত বড় হইছে শুনছেন না والله के काम नहीं कि जा